श्रीस्वामीसमर्थ. बाळा, पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. जगात कोणतीच गोष्ट ही विनाकारण घडत नसते. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण हे असतेच. तुला ते आता नाही कळणार, पण वेळ आल्यावर नक्की कळेल. तू तुझ्या ध्येयापासून विचलित होऊ नकोस. तुझ्या विचारांवर लक्ष ठेव, कारण ते तुमचे विचार तुम्हाला घडवतात आणि बिघडवतातही. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. श्रम करा, सुख मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. दान करा, धन मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. व्यसन सोडा, शांती मिळेल. जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळाल्या पाहिजे. मी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्रीस्वामीसमर्थ नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, प्रयत्नाने सर्व काही शक्य होतं. जे मिळतं ते तुझ्या कष्टाचं फळ असतं. विश्वास ठेव, संयम ठेव. सर्व काही प्रत्येकाला मिळत नसतं. बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट तुझ्या अंतर्मनात असते, जी तुला दिसून येत नाही, पण स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते. आजवर दुःख सहन केलंस तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंद आहे. खूप समाधान वाटतं पाहून बाळा. तुझ्या जीवनाचा मी एक भाग आहे. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, भाग्यवान ठरशील. आयुष्यात खूप काही चांगलं घडणार आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच, हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. चांगल्या स्वभावाची ओळख ही अनंत असते, जी तुला एक दिवस परमेश्वरापर्यंत पोहोचवत असते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव.
फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामीभक्त. श्रीस्वामीसमर्थ.